निशा आज मैत्रिणीच्या लग्नाला आली होती. आजूबाजूला लोकांचा गजबजा सुरू होता. ती मात्र एकटीच मोबाईलच्या स्क्रीनमध्ये डोकं खुपसून बसली होती. सारखा एकच फोटो ती बघत होती. हो, रोहितच होता तो, तिचा रोहित. आणि क्षणात तिच्या कानावर एक आवाज पडला. तिने विलंब न करता मागे पाहिलं तर ती बघतच राहिली, कारण तो खरंच तिथे आला होता, तिचा पहिला नवरा रोहित. ती त्याला बघून पुन्हा खाली मान घालून बसली, कारण ती त्याच्याशी पहिल्यासारखी बोलू शकत नव्हती, कारण दोघेही घटस्फोट घेऊन वेगळे झाले होते. तिला तर त्याच्याशी खूप बोलायचं होतं, पण आता बोलू शकत नव्हती. रोहितनं तिला लांबूनच पाहिलं आणि त्याच्या मनात विचार येऊन गेला. निशा इथे कशी? तीही किती बारीक झालीये. पहिली किती सुंदर दिसायची, आता काय एवढी निस्तेज झालीये. सगळं चांगलं असेल ना तिच्या आयुष्यात? अशा अनेक प्रश्नांनी त्याच्या मनात घर केलं. विचार झटकून तो तिच्याजवळ गेला. निशा, अशी त्याने हाक मारली. तिने मागे वळून पाहिलं तर रोहित होता. तिला मनातून छान वाटलं, पण तिने चेहऱ्यावर दाखवलं नाही. तू येते कशी? रोहित आश्चर्यानं म्हणाला. स्मित, निशा, ती नवरी मुलगी आहे ना, ती माझी खूप जवळची मैत्रीण आहे. अगदी बालपणाची म्हणाला तरी चालल. रोहित, मी मित्रांच्या आग्रहाने आलोय, नाहीतरी आज ऑफिसला सुट्टी नव्हतीच. सुट्टी टाकून आलोय, पण बरं झालं आलो, नाहीतर तू भेटली नसतीस. निशा, काय? रोहित अडखडत, अगं म्हणजे कोणीच भेटलं नसतं. कशी आहेस तू? निशा, मी मजेत आहे. दुसरं लग्न केलं आहे मी. छान आहे सगळं. मिहीर माझ्या नवऱ्याचं नाव. खूप वेळ देतो मला, नुसतं काम काम नाही करत, असं टोमणा मारत म्हणाली. रोहित नुसता हसला. अगं मी पण लग्न केलं. माझी बायको आणि मी खूप खुश आहोत. निशाच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. दोघेही खूप छान असल्याचं एकमेकांना दाखवत होते. दोघांनाही बराच वेळ काय बोलावं सुचत नव्हतं. दोघेही लग्नातील जोड्यांकडे बघत होते. कोणी फोटो काढत होते तर कोणी एकमेकांच्या हातात हात घालून फिरत होते, तर कोणी गप्पा मारण्यात व्यस्त होते. दोघांनाही त्यांचे जुने दिवस आठवले, जे त्यांनी असेच घालवले होते. छोट्या छोट्या गोष्टीवरून होणारं भांडण एक दिवस दोघांनीही ताणलं आणि ते भांडण घटस्फोटापर्यंत पोहोचलं. दोघांनाही ते बाकीच्या जोड्या बघून खूप पश्चाताप होत होता, पण वेळ निघून गेली होती. आता कोणीच काही करू शकत नव्हतं. रोहित निशाकडे बघत होता. निशा मात्र त्याच्यापासून नजर चोरत होती. मंगलाष्टका संपल्या आणि ढोलताशे जोरजोरात वाजवू लागले. इकडे दोघांचेही हृदय तिळतिळ तुटत होते. दोघांनाही त्यांचं लग्न आठवत होतं, जे असंच धूमधडाक्यात झालं होतं. रोहितला आता खरं बोलल्यावाचून राहावेना. तो तिच्याकडे बघत म्हणालाच.
रोहित हळूच निशाला म्हणाला, निशा, एक गोष्ट सांगू का? मी तुझ्याबरोबरच चांगलं आयुष्य जगत होतो. ते ऐकून निशाच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. रोहित पुढे म्हणाला, आता फक्त दिवस रेटतोय. निशा डोळे पुसत म्हणाली, रोहित, तू माझ्यावर कधीच हात उचलला नाहीस, पण आता रोज मार खात एका व्यसनी माणसाबरोबर मला आयुष्य काढावं लागतंय. दोघांमध्ये असणारा अहंकाराने हे नातं संपवलं, पण आपलं नातं खूप छान होतं रोहित. ती रोहितच्या गळ्यात पडून रडणार होती, पण स्वतःला तिने सावरले. भरल्या डोळ्यांनी ती जाण्यासाठी निघाली. रोहित म्हणाला, निशा, तू नेहमीच माझ्या आठवणीत राहशील. ती न राहून म्हणालीच, रोहित, मी तुझ्या आठवणीतच जगते. तुझा फोटो पाहिल्याशिवाय माझ्या दिवसाची सुरुवात होत नाही. मला खूप पश्चाताप होतोय, मला माफ कर. हुंदके दाबत ती त्याच्यासमोरून निघून गेली. तो मात्र तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत डोळे पुसत होता. नवरा बायकोचं नातं हे जगातील सर्वात श्रेष्ठ नातं आहे आणि या नात्यामध्ये फक्त प्रेम, विश्वास असला पाहिजे. जर या नात्यात अहंकार आला तर हे नातं संपलंच म्हणून समजा. त्यामुळे आपल्या पार्टनरला मनापासून समजून घ्या आणि त्याच्या ज्या काही अडचणी असतील ती सोडवण्याचा प्रयत्न करा. या नात्यात तू श्रेष्ठ का मी श्रेष्ठ असा भेदभाव येऊन देऊ नका, कारण की हे नातं संपण्याकरता खूप थोड्या गोष्टींचीच गरज लागते आणि टिकवण्यासाठी खूप सारं कष्ट लागतं. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. Thanks for watching. Jai Hind, Jai Maharashtra. Keep support, keep watching. धन्यवाद.